नमस्कार, Teach with Shanaviमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की 3 ते 6 वर्षांच्या मुलांना तुम्ही इंग्लिश वाचायला कसं शिकवू शकता. तर 6 वर्षानंतर 7व्या वर्षी मुलांना आपण फर्स्ट स्टँडर्डमध्ये टाकतो किंवा पहिलीला ॲडमिशन करतो. तर त्याआधी मुलांना या सर्व स्टेप फॉलो करून या पद्धतीने लिहिता येणं, वाचता येणं अपेक्षित आहे. हे कंपल्सरी आहे, हे काही मी मनाचं सांगत नाही, तर बुक्समधूनच आपण हे सगळी इन्फॉर्मेशन काढलेली आहे की 3 ते 6 वर्षांच्या मुलांना आपण कुठपर्यंत शिकवलं पाहिजे, किती इंग्लिश येणं त्यांना अपेक्षित आहे. तर हे CBSE बोर्डशी रिलेटेड कन्सेप्ट आहे. तर तुम्ही पाहू शकता की स्टेप बाय स्टेप मी इथं माहिती दिलेली आहे, तुम्ही ती माहिती पाहून घ्या आधी आणि त्यानंतर मुलांना त्याच स्टेपनी शिकवायचा प्रयत्न करा, जेणेकरून मुलांच्या स्टेप मिस न झाल्यामुळे मुलांना व्यवस्थित आणि प्रॉपरली इंग्लिश वाचताही येईल आणि लिहिताही येईल. तर हे इतकं इंग्लिश येणं मुलांना अपेक्षित आहे. जसं की स्टेप 1, सगळ्यात पहिल्यांदा मुलांना ABCD येणं आणि त्यांचे फोनिक साऊंड येणं हे कंपल्सरी आहे. त्यानंतरच्या स्टेप आपण पाहणार आहोत. ABCD वाचता येणं, ओळखता येणं, स्मॉल लेटर्स ओळखता येणं, स्मॉल लेटर्स वाचता येणं, प्रॉपरली लिहिता येणं हे सगळं अपेक्षित आहे. पण त्यानंतर आणि त्यांचे फोनिक साऊंडसुद्धा माहिती असणं अपेक्षित आहे. पण त्यानंतर ज्यावेळी फोनिक साऊंड वगैरे मुलांना जमतील त्यानंतर तुम्ही मुलांना काय शिकवायचं आहे, तर सगळ्यात पहिली स्टेप आहे की तुम्ही साईट वर्ड्स मुलांना कडून करून घ्यायचे आहेत. आता ह्या जे मी स्टेप घेतलेल्या आहेत त्या हुबेहूब पुस्तकाला फॉलो करूनच घेतलेल्या आहेत. CBSE बोर्डला किंवा CBSE बोर्डचं बुक यूज करून त्यांनी ज्या स्टेपने मुलांना इंग्लिश शिकवलेलं आहे अगदी त्या स्टेपने मी या स्टेप घेतलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने मुलांना शिकवलं तर खूप चांगला इफेक्ट दिसायला मदत होईल. चला तर पाहूयात पहिली स्टेप. तर ज्यावेळी मुलांना फोनिक साऊंड येत आहेत, ABCD properly ओळखता येत आहे, त्यानंतर तुम्ही मुलांना शिकवायचे आहेत साईट वर्ड्स. त्यामध्ये am, to, go, do, my, he, is. आता इथं मी काही साईट वर्ड्स फक्त एक्झाम्पल थ्रू घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या मनानुसार किंवा पुस्तकात खूप सारे साईट वर्ड्स दिलेले आहेत तेच तुम्ही सगळे घेऊन मुलांकडून घेऊ शकता. तर आता हे साईट वर्ड्स घ्यायचे कसे, तर आता माझी मुलगी ज्यावेळी स्कूलमध्ये जाते तर त्यावेळी तिला M A M T O असे एका वेळी 2 साईट वर्ड्स दिले जातात. सॉरी, M आणि TO असं नाही, तर टू आणि डू या पद्धतीचे सेम सेम साऊंड असणारे, to T O to, D O do या पद्धतीचे सेम सेम साऊंड असलेले साईट वर्ड्स मुलांना प्रॅक्टिससाठी देतात. लिहायलाही आणि रीड करायलाही ते ॲट अ टाईम शिकवतात. तर तुम्ही त्या पद्धतीने फॉलो करू शकता किंवा मग मुलांच्या स्कूलमध्ये ज्या पद्धतीने शिकवलं जात असेल अगदी त्याच पद्धतीने. नेक्स्ट स्टेप आहे स्टेप 2, 2 letter word plus CVC words. तर मुलांना पहिल्यांदा 2 लेटर ब्लेंडिंग शिकवायचं आहे. तर याआधी मुलांना ओवेल्स कोणते कोणते आहे हे माहिती असणं आवश्यक आहे. ओवेल्स कोणते आहेत तर A, ई, I, O आणि यू. तर हे ओवेल्स आहेत आणि त्यांच्यापासून टू लेटर ब्लेंडिंग, जसं की आपण इथे ओवेल ए सोबतचं टू लेटर ब्लेंडिंग घेतलेलं आहे. ॲ न, ॲ ब, ॲ ड, ॲ ग, ॲ म, ॲ प आणि ॲ ट. तर या पद्धतीचं टू लेटर ब्लेंडिंग आधी मुलांना शिकवायचं आहे. टू लेटर वर्डसुद्धा आपण यांना म्हणू शकतो किंवा टू लेटर ब्लेंडिंग आणि त्यानंतर त्यापासून तयार होणारे CVC words. आता CVC words म्हणजे काय, तर सी म्हणजे कॉन्सोनंट, व्ही म्हणजे ओवेल आणि पुन्हा सी म्हणजे पुन्हा कॉन्सोनंट, म्हणजे कॉन्सोनंट ओवेल कॉन्सोनंट. बघा तुम्ही या सगळ्या शब्दांमध्ये तुम्हाला हाच पॅटर्न दिसेल की consonant vowel consonant, consonant vowel consonant. Vowel कोणता आहे तर ए. ए हा ओवेल या सगळ्यांमध्ये कॉमन आहे, कारण इथं आपण ओवेल एचेच एक्झाम्पल पाहिलेले आहेत. आता याला मी इतकं महत्त्व का देत आहे, कारण तुम्ही जर UKGचं CBSEचं बुक उघडून बघाल तर जवळपास अर्ध्या वर्षापेक्षा जास्त टाईम पिरियड त्यांनी फक्त CVC words मुलांना शिकवण्यासाठी घालवलेला आहे. अर्ध्यापेक्षा जास्त म्हणजे दिवाळीच्या नंतरही, वर्षाच्या सुरुवातीपासून दिवाळीच्या नंतरपर्यंत त्यांना CVC वर्ड्सच शिकवले जातात आणि त्यानंतर एक्स्ट्राचा पार्ट शिकवला जातो. तर त्यासाठी हे खूप गरजेचं आहे की तुम्ही त्यांना CVC words properly शिकवावेत, CVC words त्यांना प्रॉपरली रीड करता आले पाहिजेत. आता जर तुम्ही टू लेटर ब्लेंडिंग शिकवलं, ॲ न, ॲन, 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 तर त्यावेळी त्यांना फोनेटिकली हे रीड करायला सहज जमतं. जसं की क ॲन can, फ ॲन फॅन, प ॲन पॅन, म ॲन मॅन, या पद्धतीने. तर मुलांना या पद्धतीने तुम्ही रीड करायला शिकवायचं आहे. त्यानंतर इथं मी ओवेल ईचे रिलेटेड टू लेटर ब्लेंडिंग आणि थ्री लेटर ब्लेंडिंग म्हणजे CVC words घेतलेले आहेत. त्यानंतर खाली बघू शकता तुम्ही की I लेटरचं टू लेटर ब्लेंडिंग, I आणि त्यानंतर थ्री लेटर ब्लेंडिंग किंवा CVC words. त्यानंतर ओचे सुद्धा आपण घेतलेले आहेत आणि त्यानंतर पुन्हा ओ आणि यू या तिन्ही याचे. तर याला एवढा वेळ देण्याचं कारण म्हणजे काय, जर मुलांचा हा बेस पक्का झाला तर मुलं नक्कीच पुढे प्रॉपरली इंग्लिश वाचायला आणि लिहायलाही शिकतात. तर UKGपर्यंत CVC words हे मुलांचे क्लिअर होणं आवश्यक आहे. त्यांना लिहिता येणं CVC words आणि वाचता येणं हे कंपल्सरी आहे. त्यानंतर ज्यावेळी तुम्ही हे CVC वर्ड्सची प्रॅक्टिस घेणार आहात त्यानंतर तुम्ही घ्यायचं आहे स्टेप 3, की काय घ्यायचं आहे मुलांना, त्यानंतर काय शिकवलं जातं त्यांच्या बुकमध्ये, तर लॉंग ओवेल साऊंड. तर ओवेल जे आहेत A E I O U हे ओवेल आपण मुलांना शिकवलो आणि फोनिक साऊंड थ्रू आपण मुलांना त्यांचं जे फोनिटिकली साऊंड आहेत ते शिकवले जातात. जसं की एला ॲ वाचायचं, एक्झाम्पल तर बघूयातच आपण की ॲ, इथं आपण एला काय म्हणत आहोत, ॲ, क ॲन, क ॲन. ईला ईला आणि ईला काय वाचतो तर ए, ब एड, एड, ब एड, र एड, क ए या पद्धतीने. आयला वाचत असतो ई, जसं की ब ईब, न ईब, ह ईड, फ ई या पद्धतीने. आयला आपण ई म्हणतो. ओला ऑ, क आब, ग सॉरी ज आब, ग ऑड, ग ऑड. ओला काय वाचत आहोत? ऑ. आणि यूला वाचतो आपण अ, जसं की ब अग, बग, ह अग, हग या पद्धतीने. तर हे जे शिकवलेले आहेत आपण त्यांना काय म्हटलं जातं तर त्यांना शॉर्ट ओवेल साऊंड म्हटलं जातं. आणि याशिवाय ओवेलचे दुसरेही साऊंड असतात ज्यांना म्हटलं जातं लॉंग ओवेल साऊंड. हे देखील तुम्ही मुलांना ओळख करून द्यायचे आहे विथ एक्झाम्पल. जसं की आता लॉंग ओवेल साऊंड म्हणजे काय तर ओवेलला ॲज it is वाचणं, जसं की एला ए वाचणं, ईला ई वाचणं, आयला आय वाचणं, ओला ओ आणि यूला यू. आणि शॉर्ट ओवेल साऊंडमध्ये आपण काय करतोय तर एला ॲ वाचतो, ईला ए वाचतो, आयला ई वाचतो, ओला अ वाचतो, यूला अ वाचतो. आपण आता ते एक्झाम्पलसुद्धा पाहिले. त्यानंतर लॉंग ओवेल साऊंड, मग मुलांना या पद्धतीने लॉंग ओवेल साऊंड वर्डमध्ये वाचायला शिकवायचं आहे. जसं की angel, A angel, A apron, A angel, A apron. E, ईला ईच वाचायचं आहे, ईट, ईगल, ईट, ईगल. आयला आईच वाचायचं आहे, आईस, आयरन, आईस, आयरन. ओला सुद्धा ओ वाचायचं आहे, जसं की open, O old, open, old. यूला you, uniform, you sorry unicorn आणि इथं आहे युनिफॉर्म. तर या पद्धतीने यूला यूच वाचायचं. लॉंग ओवेल साऊंडची मुलांना ओळख करून द्यायची आहे. त्यानंतर स्टेप 4 आहे. या सगळ्याची ओळख करून दिल्यानंतर तुम्ही वळायचं आहे डायग्रॅफ्सकडे. आता डायग्रॅफ्स म्हणजे काय तर दोन वेगवेगळे वर्ड एकत्र येऊन एक तिसराच साऊंड तयार करतात. जसं की तुम्ही बघू शकता इथं सीचा फोनिक साऊंड आहे क, एचचा फोनिक साऊंड आहे ह, क ह, पण त्यांनी वर्ड कोणता तयार केलेला आहे तर च. पीचा फोनिक साऊंड आहे प, एचचा फोनिक साऊंड आहे ह, पण नवीन शब्द कोणता तयार झालेला आहे फ. तर याची मुलांना ओळख करून देणं गरजेचं आहे. विथ एक्झाम्पल बुकमध्ये सुद्धा तुम्हाला सापडतील, तरी आपण इथे काही दोन दोन एक्झाम्पल बघूयात. जसं की च, आधी डायग्रॅफ्स पहा कोणते कोणते आहेत. हे कॉन्सोनंट डायग्रॅफ्स आहेत, ओवेल डायग्रॅफ्ससुद्धा असतात पण ते इतक्या लहानपणी मुलांना नसतात. तर पहिल्यांदा कॉन्सोनंट डायग्रॅफ च, फ, श, थ, व. च चिक, च चेअर, फ फोन, फ फोटो, श शिप, श शॉप, थ थिन, थ थिक, व व्हील, व विप या पद्धतीने. नेक्स्ट आहे स्टेप 5. यामध्ये काय आहे तर साऊंड ब्लेंड्सची तुम्ही मुलांना ओळख करून द्यायची आहे. साऊंड ब्लेंड म्हणजे काय तर दोन साऊंड एकत्र येतात आणि दोन साऊंडला आपण एकत्र वाचतो. डायग्राफ्समध्ये आपण काय पाहिलं की दोन वेगवेगळे लेटर एकत्र येतात आणि एक नवीनच साऊंड तयार करतात. पण ब्लेंडिंगमध्ये काय होतं की दोन साऊंड एकत्र येतात आणि त्या दोन्हीही साऊंडला आपण वाचतो, फक्त त्यातला एक साऊंड अर्धा वाचायचा. म्हणजे जसं की जोडाक्षर तयार करण्यासाठी यांचा वापर होतो. यामध्ये बघा ब्ल, क्ल, फ्ल, ग्ल, प्ल, स्ल आणि एक्झाम्पल आहे block, clip, fly, glass, plug, sleep. त्यानंतर साऊंड ब्लेंड एस, यामध्ये बघा एसचा साऊंड ब्लेंड आहे स्क, स्क, स्न, स्प, स्ट आणि स्व. एक्झाम्पल बघा school, skirt, snake, spoon, stick आणि स्विंग. तर हे आहेत एक्झाम्पल साऊंड ब्लेंडचे. यानंतर आणखीन एक साऊंड ब्लेंड मुलांना शिकवला जातो, तो म्हणजे आर साऊंड ब्लेंड. जसं की ब्र, क्र, ड्र, फ्र, ग्र आणि प्र. ब्र, क्र, ड्र, फ्र, ग्र, प्र. तर हे सुद्धा साऊंड ब्लेंड्स मुलांना शिकवणं गरजेचं आहे. एक्झाम्पल बघा ब्रूम, यामध्ये ब्र ब्रूम, क्र क्रॅब, ड्र ड्रम, फ्र फ्रॉक, ग्र ग्रास आणि प्र प्रे. तर या पद्धतीचे आरचे साऊंड ब्लेंड शिकवणं आवश्यक आहे. त्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे डबल लेटर वर्ड्स. तर काही वर्डमध्ये एक लेटर दोन वेळा येतं, जसं की बघा ई ई ई ई, यामध्ये एल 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 एल. तर यावेळी अशा वेळी ज्यावेळी एक लेटर दोन वेळा येतं, डबल लेटर येतं एखादं, त्यावेळी ते कसं रीड करायचं हेही मुलांना UKGमध्ये शिकवलं जातं किंवा UKGपर्यंत 6 वर्षे पूर्ण होईपर्यंत मुलांना इतकं येणं अपेक्षित आहे. जसं की ई ई असेल तर याचा साऊंड होतो ई, स ई सी, क ईप कीप, ड ईप डीप. एल एल याला सुद्धा ल वाचलं जातं, अ ल क ऑल, क ऑल, ब ऑल, फ ऑल, ल ल साऊंड म्हणायचं आहे. ओ झू उ, डबल ओ असेल तर उ साऊंड म्हणायचा आहे, ना की अ किंवा ना ओ. जसं की आपण फोनिक्स थ्रू हे शिकतो की अ साऊंड आहे आणि लॉंग लेटर लॉंग साऊंडमध्ये हे शिकतो की ओला ओच वाचायचं, पण यामध्ये बघा झू उ स ऊन ऊन, ब ऊक स्ट ऊल. म्हणजेच काय तर ओ, ज्यावेळी ओ दोन वेळा येईल त्यावेळी तुम्ही त्याला उ वाचायला शिकवायचं आहे. तर ह्या होत्या काही स्टेप ज्या की तुम्ही फॉलो केल्यात तर मुलांना सहज इंग्लिश वाचायला येऊ शकतं आणि इतकं मुलांना येणं अपेक्षित आहे. मुलांच्या बुकमधूनच ही इन्फॉर्मेशन काढण्यात आलेली आहे. तर मुलांना इतकं जर आलं तर मुलांना फर्स्ट स्टँडर्डला इंग्लिश लिहिता, लिहायला आणि वाचायला काहीच अडचण येणार नाही. त्याशिवाय ज्यावेळी तुम्ही हे फक्त वर्ड्सचं पाहिलं आपण, त्यानंतर मुलांना छोटे छोटे सेंटेन्स शिकवले जातात. तर आता सेंटेन्स कशा प्रकारचे असतात ते पाहूयात. तर बघा, use of this and that आणि use of these and those, this and that म्हणजेच सेंटेन्स. आता ज्यावेळी तुम्ही हे सगळे वर्ड्स मुलांना शिकवले, वर्ड्स वाचायला शिकवले, लॉंग साऊंड शिकवला, शॉर्ट साऊंड शिकवला, CVC word शिकवले, त्यानंतर डायग्रॅफ्स, ब्लेंड्स यांची माहिती दिल्यानंतर मुलांना स्मॉल सेंटेन्स शिकवले जातात. तर ते स्मॉल सेंटेन्स कशाशी रिलेटेड असतात? तर दिस आणि दॅट. आता दिस म्हणजे काय? जर एखादी जवळची वस्तू तुम्हाला दाखवायची असेल तर त्यावेळी दिस वापरायचं आणि दूरची वस्तू दाखवायची असेल तर त्यावेळी दॅट वापरायचं. तर यामध्ये वाक्यांची रचना अगदी सोपी असते. जसं की this is a spoon, this is a spoon. Spoon माझ्याजवळ आहे म्हणून मी काय म्हणणार? This is a spoon. किंवा एखादं बुक माझ्याजवळ आहे, this is a book. एखादं पेन माझ्याजवळ, this is a pen. म्हणजेच माझ्याजवळ असणाऱ्या वस्तूंना मी दिस वापरणार. आणि या वाक्यांची रचना ॲज it is असते. This is a, this is an. इथे फक्त ए किंवा ॲन चेंज होतं, डिपेंड ऑन नेक्स्ट वर्ड. जर पुढचा वर्ड हा ओवेल कॉन्सोनंटपासून स्टार्ट होणार असेल तर ए वापरलं जातं, ओवेलपासून स्टार्ट होणार असेल तर ॲन वापरलं जातं. जसं की this is an apple. या पद्धतीचे स्मॉल सेंटेन्सेस मुलांना शिकवण्याची सुरुवात केली जाते. आणि दीज आणि दोज हे दिस आणि दॅटचेच प्लुरल फॉर्म आहेत. म्हणजेच एखादी वस्तू एकापेक्षा जास्त असेल तर त्यावेळी आपल्याला दीज आणि दोज या वाक्यांचा वापर केला जातो. तर अशा पद्धतीने मुलांना फर्स्ट स्टँडर्डला जाण्याआधी कमीत कमी स्मॉल सेंटेन्सेस येणंसुद्धा अपेक्षित आहे. तर ही होती आजची व्हिडिओ की मुलांना 6 वर्षाचं होईपर्यंत कोणतं कोणतं इंग्लिश येणं अपेक्षित आहे, काय मुलांना जमलं पाहिजे आणि काय शिकवणं तुम्ही गरजेचं आहे. तुम्हाला तुमच्या मुलांना जर यातल्यापैकी काही येत नसेल तर तुम्ही नक्कीच चॅनलवर जाऊन वेगवेगळ्या व्हिडिओ पाहू शकता. आपल्या यातल्या प्रत्येक टॉपिकवर किंवा प्रत्येक स्टेपवर डीप व्हिडिओ मी टाकलेली आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.